हॅलो, shree swami samarth. मी रेश्मा स्वागत करते तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. एका ताईची कमेंट होती आणि प्लस इंस्टाग्रामवर पण मला खूप कमेंट होत्या की तुम्ही मुलांची नावं स्वामी समर्थ का ठेवला, तुम्ही स्वामी भक्त आहात का? तर त्या सर्व प्रश्नांची उत्तर मी देण्यासाठी हा आज व्लॉग बनवते. तर हो, मी स्वामी भक्त आले आहे. आयुष्यात स्वामी आले आणि आयुष्य स्वामीमय झालं. तर म्हणजे आयुष्यात स्वामी महाराज कसे आले आणि त्यानंतरही मुलांचे नाव मी स्वामी समर्थ का ठेवले ते तुमच्या थोडक्यात सांगते. लग्नानंतर 5 वर्षानंतर मला समर्थ कन्सीव्ह झाला, म्हणजे माझा मोठा मुलगा, की खूप ट्रीटमेंट केल्या होत्या मी प्रेग्नेन्सीसाठी, पण प्रेग्नेन्सी म्हणजे राहत नव्हती. त्यानंतर असंच मी जेव्हा मी राहत होते नवी मुंबईमध्ये घनसोलीला, तेव्हा माझ्या शेजारचे होते ते swami sevekari होते आणि त्यांच्यामुळे मला पण स्वामींची ओढ लागली. ओढ लागली म्हणण्यापेक्षा मी कधी स्वामी महाराजांना पाहिलं पण नव्हतं, त्यांचा फोटो कसा असतो काही पाहिलं पण नव्हतं. फक्त ते दर गुरुवारी स्वामींच्या मठामध्ये जायचं एवढं मला माहिती होतं. आणि त्यानंतर ते बोलले की मी म्हटलं की काय असतं आणि कसं करतं सगळं विचारलं त्यांना. तेव्हा त्यांनी सांगितलं स्वामींची सेवा वगैरे सगळं मला. ते फक्त मला बोलले की तुम्ही स्वामींचा तारक मंत्र ऐका, फक्त यूट्यूबवरती आहे आणि स्वामींचा तारक मंत्र ऐका. त्यादिवशी त्यांचं बोलणं झालं माझं 5 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता मी जेव्हा भाजी साफ करायला बसली तेव्हा मी ते स्वामींचा तारक मंत्र यूट्यूबवरती ऐकला आणि त्या तारक मंत्राच्या मी प्रेमातच पडले असं समजू शकतो मी. तो निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे म्हणा, असा हा स्वामी महाराजांचा तारक मंत्र आहे. हा एकदम पॉवरफुल तारक मंत्र आहे. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की हा मला स्वामींची सेवा करायची आहे, काय करायचं कसं. त्यांनी मला सांगितलं स्वामींचं पारायण कसं करायचं सगळं त्यांनी माहिती दिली. त्यांनी स्वतः मला हे स्वामींचे ग्रंथ सगळे आणून दिले, स्वामी चरित्र सारामृत, वगैरे नित्यसेवाचे जपमाळ वगैरे सगळं स्वतः त्या मला काकांनी आणून दिलेलं आहे. त्यानंतर मी स्वामींचं एक पारायण केलं. एक पारायण केल्यानंतर माझी प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली. किंवा जेव्हा जेव्हा डॉक्टरांनी सांगितलेलं की काही होणार नाही आहे वगैरे, तेव्हा मी सगळे ट्रीटमेंट स्टॉप केल्या. आणि मी जेव्हा स्वामी सेवेमध्ये आले, जेव्हा स्वामींचं एक पारायण केलं, त्यानंतर माझी प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली. आणि तेव्हाच मी ठरवलं होतं की मुलगा झाला तर त्याचं नाव समर्थ ठेवायचं म्हणून, आणि म्हणून मोठ्या मुलगाचं नाव समर्थ ठेवलं. आणि जेव्हा समर्थ 3.5 वर्ष होता तेव्हा मला सेकंड बेबी म्हणजे हा स्वामी झाला. तेव्हा म्हणजे अपेक्षा असते प्रत्येकाची की मुलगा मुलगी असा आहे म्हणून. तेव्हा आपण आमची अपेक्षा होती की मुलगी व्हावी आणि तिचं नाव मी स्वामीने ठेवणार होते, पण स्वामीनी काय आली नाही आमच्या आयुष्यात, पण स्वामी आला म्हणून आम्ही मग छोट्या मुलाचं नाव स्वामी ठेवलं. असं उलटं होतं ते, समर्थ आणि स्वामी असं उलटं होतं. सगळे मला म्हणतात की तुम्ही मोठ्या मुलगाचं नाव समर्थ स्वामी ठेवायला पाहिजे होतं आणि छोट्याचं नाव समर्थ ठेवायला पाहिजे, पण आम्हाला थोडी माहिती होती की पुढे पण नेक्स्ट पण मुलगाच होणार आहे म्हणून. असं काय माहीत नसतं, कोणालाच माहीत नसतं की पुढे काय होणार आहे. त्यामुळे मोठ्या मुलाचं नाव समर्थ ठेवलं आणि छोट्या मुलगाचं नाव स्वामी ठेवलं. पण सगळे म्हणतात की एक कमेंट पण आहे मला शॉर्ट व्हिडिओला, एका काकांनी, एक भाऊ आहे त्यांनी पाठवले मला, ते बोलतात की ताई स्वामीचं नाव चेंज करा आणि तुम्ही स्वामीचं नाव म्हणजे स्वामी बाळाचं नाव चेंज करा आणि त्याचं नाव तुम्ही दुसरं कधी ठेवा. तर त्यांनी सांगते मी की स्वामीचं नाव म्हणजे स्वामी आम्ही हे त्याला प्रेमाने बोलतो, म्हणजे की समर्थ स्वामी. मी लहान असल्यापासून ते स्वामी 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 असं होतं ना, मग ते त्याचं नाव स्वामी ठेवलं मी, म्हणजे बोलतो मी, त्याचं निकनेम स्वामी आहे, पण त्याचं नाव खरं सार्थक आहे, समर्थ आणि सार्थक असं नाव ठेवलं, यसवरून झाले समर्थ आणि सार्थक असं.
आणि त्याचं बर्थ सर्टिफिकेटवरती सार्थक नाव आहे, पण आम्ही त्याला प्रेमाने स्वामी म्हणतो बस. म्हणजे मोठा झाला की स्वामी स्वामी नाव बोलायला पण कसं वाटेल. आणि स्वामीचा उच्चार म्हणजे काही लोक कसे बोलणार, त्यांना नावाचा दुरुपयोग होऊ नये म्हणून त्याचं नाव आम्ही छोटे असतापूर्वी स्वामी ठेवले. आणि मोठं झाल्यानंतर काही आता आम्ही ठीक आहे, आम्ही घरी बोलतो स्वामी, पण बाहेरचे कसे कधी कोण आवाज देतील काय होईल माहिती नाही ना, सांगता येत नाही, त्यामुळे त्याचं नाव सार्थक आहे. तर हे तुमचे दोन डाऊट क्लिअर झाले असतीलच असं वाटतं मला वाटतं. आणि खरंच स्वामी महाराजांची सेवा ना खरंच खूप म्हणजे स्वामी महाराजांच्या तुम्ही आयुष्यात, स्वामी महाराज तुमच्या आयुष्यामध्ये आले ना, तुमचं खरंच आयुष्य खूप फुल्ल स्वामीमय होतं. माझं पण उठता बसता स्वामी, हे दोघं सगळे म्हणतात की मुलांचे नाव स्वामीसमोर ठेवलं तर चांगलं आहे, श्री स्वामीसमोर होतं म्हणजे बोलता येते वगैरे, तसं पण आहे. पण खरंच सांगतो, तुम्ही जर swami sevekari असाल तर swami sevekari व्हा, कारण स्वामी महाराज कधीच कुणाला असं रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. आणि तुम्ही जी तुमची जी इच्छा असेल सगळ्या स्वामी महाराज पूर्ण करतात असं मला वाटतं. कारण माझी कोणतीच अशी इच्छा स्वामी महाराजांनी अपुरी ठेवली असते काही मला वाटत नाही आहे, सगळ्याच करतात. तुम्ही तुम्हाला जेवढ्या होईल तेवढ्या स्वामींच्या सेवा करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. म्हणजे स्वामींचं जर तुम्हाला टाईम भेटला तर तुम्ही जपमाळ करा, खूप अशा स्वामींच्या सेवा आहे, पारायण आहे, खूप म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं ते पण खूप. मी माझ्या ह्या चॅनलवरती स्वामींच्या काही सेवा पण मी अपलोड केलेल्या आहे. तुम्हाला जर कोणत्या स्वामींच्या सेवा हवे असतील, बघायच्या असतील तुम्ही त्या चेक करा. मी पण आता दोन्ही मुलामध्ये टोटली बिझी आहे. जेव्हा जेव्हा मला टाईम भेटेल ना तेव्हा मी खरंच स्वामींची सेवा करते. आणि खरंच स्वामी महाराज माझ्या आयुष्यामध्ये आले आणि माझं आयुष्य टोटली चेंज झालं. मी कधी इमॅजिन पण केलं नव्हतं की मला दोन दोन बेबी असतील म्हणून. जेव्हा एक फर्स्ट बेबी होता तेव्हा मी आशाच सोडली होती की सेकंड बेबी आमच्या आयुष्यामध्ये कधी येईल म्हणून, पण सगळं अशक्य ही शक्य करतील स्वामी असं झालं माझ्यासोबत. आणि ही खूप लाँग स्टोरी आहे, मी कधी नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन तुम्हाला की फर्स्ट बेबीच्या वेळेस काय झालं आणि काय नाही ते. पण आता शॉर्टकट्समध्ये सांगते, तुम्हाला जर हवे असेल, ऐकायचं असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेल. पण मी आता शॉर्टकटमध्ये सगळं सांगते की मला फुल नको. आणि मला वाटतं की माझ्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ आहे तो की मी आई बनली, स्वामी आयुष्यामध्ये आलेले आई बनले, असं काहीतरी व्हिडिओ आहे, 2-3 व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती, ते तुम्ही चेकआउट करा. स्वामीच्या टायमाला मी प्रेग्नंट होते तेव्हा म्हणजे खूप म्हणजे खूप स्वामींचे अनुभव आले मला आलेले आहेत. जेव्हा सगळ्यांना डोहाळ लागतात की हे खावं की ते खावं, तेव्हा मला डोहाळ लागले होते की स्वामींच्या अक्कलकोटला जावं किंवा स्वामींच्या कोणत्या तरी मठात जावं असं लागले, असे डोहाळे होते माझे. आणि स्वामी खरंच, स्वामी माझं बाळ आहे, तो खूप म्हणजे खूप म्हणजे त्याला पण देवाची ओढ आहे. तो ज्या बाप्पाकडे म्हटलं की लगेच बाप्पा करतो. तुम्ही त्याचे सगळे व्हिडिओ आहेत इंस्टाग्रामला आहेतच, तुम्ही ते चेक करू शकता. आणि खूप म्हणजे त्याला खूप देवाची पण ओढ आहे. स्वामी जसं नावाप्रमाणे तो स्वामीच आहेच. आणि आमच्यासाठी तर खरंच स्वामी महाराजांचं ते आशीर्वादच आहेत. हे दोन्ही आमची मुलं ना हे आमच्यासाठी स्वामी महाराजांचा आशीर्वादच आहेत. आणि सांगायचं असं म्हटलं तर खूप काही आहे, म्हणजे आता मी नाही सांगू शकत सगळंच एका व्हिडिओमध्ये, तुम्हाला नक्कीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि तसं पण माझे व्हिडिओ आहे तिकडे. आणि आता मला जस्ट गुरुचरित्र पारायण करायचं होतं दत्त जयंतीला, पण काही कारणास्तव ते जमलं नाही करायला. लवकरच ते पारायण पण मी करणार आहे.
आणि त्या म्हणजे खरंच त्या thank you त्या काकांसाठी, कारण त्या काकांनी जर मला एवढा साथ दिली नसते, म्हणजे जर सांगितलं नसते तर महाराजांचं सगळं कसं असतं का असं, तर खरंच मी आज हा माझ्या पाठीमागे जो फोटो उभा आहे तो फोटो कधी नसता, ते जे महाराज आहेत ना ते कधीच नसते माझ्या पाठीमागे, कधीच नसते. जर ते काका माझ्या आयुष्यात आले नसते ना, म्हणजे त्यांनी जर मला सांगितलं मार्ग दाखवला नसता ना, तर हे माझे महाराज पाठीमागे नसते आज. आणि त्याचं म्हटलेलं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तसंच माझ्या पाठीशी आहेत ते कायम आणि कायम राहणारच. म्हणजे कसं असतं ना, आपण एखाद्या वेळेस विचार करतो की असं व्हावं तसं व्हावं, पण तसं आपल्या आयुष्यामध्ये काही होत नाही. जेव्हा आपण सगळे मार्ग थांबले म्हणजे स्टॉप होतात तेव्हा कुठून तरी कसं म्हणतात ना, वाऱ्याची झुळूक येते किंवा एक मार्ग सापडतो. तसंच झालं माझ्यासोबत. कारण तेव्हा जेव्हा 5 वर्षानंतर मला प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली, ज्या 5 वर्षामध्ये मी काय फेस केलं ते एक आईच समजू शकते, एक ते लेडीज समजू शकते. जेव्हा जिला बाळ लेट झालं ना ती समजू शकते त्या 5 वर्षामध्ये मी काय फेस केलं असेल. त्यामुळेच म्हणते की मी पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये सांगू नाही शकत. माझे व्हिडिओ आहेत तेच बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आमच्या स्वामीला समर्थला छान असं प्रेम द्या, छान छान कमेंट करा. चलो बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.